New Maharashtra credit cooperative society मर्या नागपूर जिल्हा 20 वर्षाच्या संघर्षातून उभी झालेली संस्था करते शेकडो बेरोजगार तरुणांची मदत. सहकारी तत्वावर संस्था उभी करणे आणि तरुण व होतकरू युवक, युवती व महिलांना आर्थिक पाठबळ उपलब्ध करून त्यांच्या व्यवसायाला चालना देणारी संस्था म्हणून नावारूपाला आलेली new Maharashtra credit cooperative society मर्या नागपूर जिल्हा या संस्थेने नागपूर जिल्ह्यात आपली छाप सोडली असून या संस्थेची उभारणी 20 वर्षाच्या दांडगू अनुभवातून संस्थेचे संचालक सरजू डोंगरे व संजय दाट यांनी उभी केली आहे. आमच्या प्रतिनिधींनी त्यांची मुलाखत घेऊन संस्थेबद्दल माहिती जाणून घेतली. चला तर मग आपण पण जाणून घेऊया.
नमस्कार.
सर, आपण new Maharashtra credit cooperative society मर्या नागपूर जिल्हा याची स्थापना केलेली आहे नुकत्याच एक महिन्याआधी. तर ही संस्था उभी करण्यामागे आपला नेमकं उद्देश काय आहे?
बघा, उद्देश म्हणजे नेमकं आताच्या घडीला सर्व समाजामध्ये पसरलेली बेरोजगारी, तर त्या बेरोजगारीवर मात करण्यासाठीही या बँकेची स्थापना करण्यात आलेली आहे. तसेच सहकार क्षेत्र सोप्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचून त्यांची आर्थिक प्रगती कशी करता येईल हाही त्यामधला एक भाग होता. तसेच 20 वर्षाच्या आमच्या संस्थेची टॅगलाईनच आहे, 20 वर्षाच्या दांडग्या अनुभवातून उभारलेली बँक. तर 20 वर्षाचा जो दांडगा अनुभव आलेला आहे, आमचे बँकेचे उपाध्यक्ष संजय दहाटदादा हे सहकार क्षेत्रामध्ये मागच्या 20 वर्षापासून आहेत.
संजय दहाटदादा.
संजय दहाटदादा जे आहेत ते या क्षेत्रामध्ये मागच्या 20 वर्षापासून आहेत आणि त्याच्यामध्ये ते निपुण आहेत. तर त्यांचा मिळालेला साथ या पद्धतीने बँकेची प्रगती चांगल्या पद्धतीने होईल आणि लोकांपर्यंत आम्ही चांगली सेवा देऊ शकू या दृष्टिकोनातूनच या बँकेची स्थापना झालेली आहे.
सर, आपण या बँकेच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या योजना देणार आहात आता लोकांना?
सर्वात पहिले तर मी Social 24 news चॅनलचं अभिनंदन करतो.
एवढ्या क्राऊड परिस्थितीमध्ये ते न्यू महाराष्ट्र क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संचालक मंडळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना आधी त्यांचं अभिनंदन करतो. या क्षेत्रामध्ये येण्याचं एकमेव कारण हे आहे, मी 1 मार्च 2005पासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहो. जवळपास या 20 वर्षाच्या दांडग्या अनुभवातून असं निदर्शनास आलं का आपल्याकडे जे काही स्किल आहे ते लोकांच्या कामी कसं करता येईल. नोकरी करत असताना त्यामध्ये काही बंधनं असतात, त्यामध्ये तेवढे अधिकार नसतात. तर आपल्या या पतसंस्थेचे सन्माननीय अध्यक्ष साहेब सूरजजी डोंगरे, सचिव सूरज भासे साहेब, हे आमचं टीमवर्क आहे. आम्ही आपसामध्ये चर्चा केली आणि या क्षेत्रामध्ये आपण पदार्पण करायचं बा, कारण का आपण सोशल ॲक्टिव्हिटी करतो, लोकांना काही देऊ शकत नाही. लोकांची आज नीड आहे. नीड काय आहे लोकांची? त्यांना एम्प्लॉयमेंट प्रोव्हाइड करणे. आणि मग या क्षेत्रामध्ये जायचं आम्ही ठरवलं आणि या बँकेची स्थापना केली. जो माझा 20 वर्षाचा अनुभव आहे तो लोकांच्या कामी कसा येईल बा, लोकांची आर्थिक सक्षमता कशी होईल, याकडे आम्ही वाटचाल करून राहिलो.
सर, आपल्या सध्या कोणत्या स्कीम्स चालू आहे?
आज सध्या आपल्या डिपॉझिट स्कीम खूप चांगल्या आहेत. जसं जे पेन्शनर्स लोक आहेत त्यांचा रिटायरमेंटचा जो पैसा येतो ते कुठेतरी ठेवतात आणि अल्पशा व्याजदर ते घेत राहतात. परंतु काय आज महागाईच्या काळामध्ये त्यांना काही परवडण्यासारखं राहत नाही. म्हणून आपण पेन्शनधारकासाठी एक योजना आणलेली आहे, त्याला आपण <clears throat> त्याला सिनियर सिटीजनचं ते एक टॅगलाईन दिली आहे की बा सिनियर सिटीजनसाठी ह्या पेन्शन योजना आहे. आणि 1 लाखाच्या मागं आपण जवळपास त्यांना 1000 रुपये महिन्या प्रत्येक महिन्याचं आपण व्याज देऊन राहिलो, जेणेकरून एखाद्या व्यक्तीने रिटायरमेंट माणसाने 5 लाख रुपये जर टाकले त्याला 5000 रुपये प्रति महिना त्याच्या खात्यामध्ये जाईल व तो आपलं जे समोरचं जीवन आहे थोडंसं सुरळीत जगेल. हा त्यामागचा उद्देश आहे. आणि म्हणजे इतर मार्केटपेक्षा आज मार्केटमध्ये स्पर्धा खूप आहे, परंतु अशा स्पर्धेच्या काळामध्ये आपण आमच्या संस्थेने खूप चांगल्या चांगल्या योजना दिलेल्या आहेत. जसं 14 महिने तर 2 वर्षापर्यंत 9 ते 9.5%पर्यंत आपण व्याज देऊन राहिलो. आणि जे आमचं उद्घाटनाची तारीख आहे 12 जानेवारीपासून तर 14 एप्रिलपर्यंत आपण या पिरियडमध्ये जे ठेवणारे डिपॉझिटर्स आहेत, ठेवीधारक आहेत, त्यांना अर्धा टक्का जास्त व्याज देत आहोत. म्हणजे जवळपास आपण 10% जवळपास व्याज देत आहोत 2 वर्षापर्यंत ठेवीसाठी. सोबत सोबतच ज्या घरगुती महिला राहतात, काटकसरीने जीवन जगतात आणि त्यांच्याकडे जो किराण्याचा किंवा इतर कामासाठी जो पैसा होतो, पण त्यामधून ते काटकसर करून काही पैसे वाचवतात. तर अगर अशा महिला आपल्या पतसंस्थेसोबत जुळल्या आणि त्यांनी ते थोडे थोडे पैसे जे प्रत्येक महिन्याच्या किराण्याचे वगैरे वाचवतात आणि त्यांनी सुवर्ण बचत खाते जी आहे आपली योजना आहे, चांगलं खूप मोठं प्रोडक्ट आहे ते, तर त्या माध्यमातून अगर त्यांनी इथे ठेव ठेवली तर त्यांना वर्षभरामध्ये एक मस्त चांगला पैसा मिळतो. त्याच्यावर 10%, जवळपास 10% आपण व्याज देत आहे आपली पतसंस्था. आणि त्या व्याजासहित जो मिळणारी रक्कम आहे त्याच्यावरती आपण 24 कॅरेट म्हणजे 999 हे आपण सोनं देत आहोत. म्हणजे कसं की जे येणारा काळ आहे हा सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट सर्वात मोठी चांगली आहे, येणारा रिफंड चांगला आहे, त्यामुळे आपण सुवर्ण बचत योजनासुद्धा सुरू केलेली आहे. सोबतच आपले खूप मोठे प्रोडक्ट जे आहे, आपण जे आर्थिक सक्षमीकरणाची गोष्ट करतो, आता काय सरकार कितीही झालं तरी प्रत्येकाला नोकरी देऊ शकत नाही, त्यामुळे आपण स्वयंरोजगार, सेल्फ एम्प्लॉयमेंट हे योजना आहे आपल्याकडे, कर्जाची योजना. आणि कर्जाची योजना एवढ्या चांगल्या आहेत त्यामध्ये प्रत्येक जास्तीत जास्त आपण पाहतो तर कर्ज सोने तारण ठेवून कर्ज देतात, परंतु नागपूर शहरामध्ये मला वाटते विदर्भामध्ये तरी new Maharashtra credit cooperative society अशी आहे की जिने सोने खरेदी कर्ज योजना ही योजना सुरू केली आहे. सोने खरेदी करासाठी कोणीही कर्ज देत नाही, परंतु त्यातलं गांभीर्य आम्ही ओळखलं. जसं एखाद्या कुटुंबाकडे एक मुलगी आहे, 3 वर्षानंतर 4 वर्षानंतर त्या मुलीचं लग्न होणार आहे. आज समजा 8,000 रुपये सोन्याचा पर ग्रॅम रेट आहे, येणाऱ्या 4 वर्षामध्ये तो 12,000 ते 13,000 रुपये 15,000पर्यंत होईल. म्हणून अशा कुटुंबासाठी जे सेफ झोनमध्ये राहिले पाहिजे की पोरीच्या लग्नाच्या वेळेस किंवा पोराच्या लग्नाच्या वेळेस कोणती समस्या यायला नको, सोन्यासाठी दागिने घ्यायचे, मुलीसाठी दागिने घ्यायचे, म्हणून आजच आमच्याकडनं तुम्ही पैसे घ्या आणि तुम्ही ते दागिने खरेदी करा आणि आपल्या मुलीला किंवा आपल्या सुनेला ते द्या, जेणेकरून त्या टायमामध्ये त्यांच्यावर आर्थिक बोज वाढणार नाही. हा त्यामागचा एक चांगला उद्देश आहे. सोबत सोबत आज एज्युकेशनचं प्रमाण खूप असून अनएम्प्लॉयमेंट जास्त आहे, तर त्यासाठी व्हेकल लोन आम्ही देत आहोत. तुम्ही 2 व्हीलर घ्या, 3 व्हीलर घ्या, 4 व्हीलर घ्या, 5 व्हीलर घ्या, ट्रॅक्टर घ्या, ह्या योजना चांगल्या चांगल्या योजना आपण बेरोजगारासाठी राबवून आलो. सोबत त्यांना अगर वैयक्तिक कर्ज, पर्सनल लोन वगैरे पाहिजे, काही त्यांचे एक्झिस्टिंग बिझनेस आहे त्यांना डेव्हलप करायचं आहे किंवा न्यू त्यांना काही करायचं आहे, त्यासाठी पण आपण कर्ज देत आहोत. सोबत mortgage loan, gold purchase loan, vehicle loan, purchasing, plot purchasing loan, ह्या सर्व चांगल्या चांगल्या योजना आपण देत आहोत. आणि कमी खर्चामध्ये, कमी वेळेमध्ये, कमी डॉक्युमेंटेशनमध्ये आपण देत आहोत. याचं एक ताजं उदाहरण आहे, आपल्या सावनेर तालुक्यामध्ये बडेगाव सिरोंजी गाव आहे, तिथे आकाश गजभिये नावाचा मुलगा हा बिअर बारमध्ये काम करायचा वेटर म्हणून. त्याला ते योग्य नाही वाटलं, काही दिवस त्यानं केलं, पण त्याला असं वाटलं की आपण एक सोशल प्राणी बाबा, आपण चांगल्या ह्याच्यामध्ये गेलं पाहिजे, कारण का बिअर बारचा धंदा शोभी देत नाही, तर वेटरगिरी करणं आपल्याला चांगलं वाटत नाही. म्हणून त्यानं काही तुटके तुटपुंजी अशी आपली पुंजी जमवली, जवळपास 40-50 हजार रुपये त्याने जमवले. आणि आपल्या पतसंस्थेचे जे डायरेक्टर आहेत शंकरजी गजबे यांना सांगितलं की मला त्या फील्डमधून निघायचं आहे, बिअर बारच्या वेटरगिरीमधून, आणि मला काहीतरी चांगलं करायचं आहे आणि मला गाडीची आवश्यकता आहे, पण माझ्याकडे पैसे नाही. तर गजबे साहेबांनी सांगितलं की नाही बा, आपली पतसंस्था आहे, आपली बँक आहे, त्यामध्ये तुला गाडी वगैरे आम्ही देऊ शकतो आणि त्यावर तू आपला उदरनिर्वाह करू शकतो. आपण त्या पोराला एक लोडर गाडी दिली, 1.75 लाखाची गाडी दिली. आता 2 दिवसाच्या आधीच म्हणजे त्यांना ते डिस्बर्स झालं आहे आणि तो पोरगा कमवत आहे चांगला. आता 400-500 रुपये रोज कमवत आहे. बिअरबारमध्ये कप धुण्यापेक्षा एक मानसन्मानाचं तो जीवन जगत आहे. म्हणजे आमचा उद्देशच हा आहे की लोकांना त्या बेरोजगारीमधून, आर्थिक संकटातून बाहेर काढणे आणि एक स्वयंपूर्ण जीवन, मानसन्मानाचं जीवन जगवणे, हा तर आमचा खूप मोठा म्हणजे हे आहे, उद्देश आहे. आणि एक ब्रीदवाक्य आहेच ना, सहकारातून समृद्धीकडे. परंतु त्या सहकार क्षेत्राचं ज्ञान नसल्यामुळे त्याचा फायदा आपल्या विदर्भात तरी झालेला नाही. याचा पुरेपूर फायदा फक्त पश्चिम महाराष्ट्रातील लोकांनी घेतला आहे. तिकडला शेतकरीसुद्धा चांगला संपन्न झाला आहे. कशामुळे? फक्त सहकार क्षेत्रामुळे. आणि ते लोन आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. ते सन्माननीय अध्यक्ष साहेब यामध्ये म्हणजे त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी म्हणजे रात्रंदिवस म्हणजे हे मेहनत घेऊन एवढं मोठं सुसज्ज असं ऑफिस बनवलं. जेव्हा कोणी येतात, पाहतात की बा नवीन असून बी तुम्ही किती सुसज्ज असं काम केलं आहे आणि चांगले आकर्षित होऊन लोकांच्या ठेवी आमच्याकडे भरपूर ठेवी येऊन राहिल्या. मेंबरशिप खूप चांगली झाली आहे आणि शुभेच्छा देण्याचं म्हणजे तसं लोड लागलेलं राहते आमच्याकडे.
सर, आपल्या बँकेची कार्य मर्यादा जी आहे ती कोणत्या क्षेत्रापर्यंत मर्यादित आहे?
New Maharashtra credit cooperative society मर्यादित नागपूर जिल्हा हे आपलं खूप मोठं टायटल आहे. हे नागपूर जिल्हा म्हणजे काय की या नागपूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 13 तहसील आणि नागपूर शहर म्हणजे ग्रामीण आणि शहर हे पूर्ण कार्यक्षेत्र आहे. आम्ही विचारच केला होता की निव्वळ शहरी भागात राहून शहराच्या लोकांसाठी काम करायचं नाही, तर लोकांच्या सर्वात जास्त समस्या ह्या ग्रामीण भागातल्या आहे, बेरोजगारी जास्त आहे, म्हणून आम्ही पूर्ण नागपूर जिल्ह्याचं रजिस्ट्रेशन घेतलं. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे म्हणजे खूप मोठे रोडमॅप तयार झालेले आहे, का आम्ही खूप म्हणजे त्याच्यावरती मात करून पुढे जाऊ, हा आमचा मोठा संकल्प आहे.
ही बँक उभी करण्यामागे आपली प्रेरणा काय आहे?
आमची प्रेरणा तर या देशाचे भारत भाग्यविधाता आणि ज्यांच्या थिसिसमधून या देशाच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली असे जागतिक अर्थशास्त्रज्ञ, विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे प्रेरणास्रोत आहेतच आहेत. सोबतच 1848मध्ये या सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी संघर्षाला सुरुवात केली असे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले हे त्यावेळेस रतन टाटापेक्षा बी मोठे इंटरप्रिनर्स होते. त्यावेळेस त्यांचं 2 लाखाचं टर्नओव्हर राहायचं आणि कोल्हापूर संस्थानाचे जे राजे होते, जे वाटाचं काम करत होते, आर्थिक स्रोत ज्यांच्याकडे होते, असे आमचे प्रेरणास्रोत छत्रपती शाहू महाराज. या तिन्ही महापुरुषांच्या विचारातून आम्ही ही प्रेरणा घेतली आणि बाबासाहेबांनी सांगितलं की आर्थिक सक्षमतेकरता आपण कोणत्याही काही गोष्टी करू शकत नाही, कोणतंही संघटन चालवू शकत नाही. तर आर्थिक सक्षमता हा पहिला पर्याय निवडायला पाहिजे आणि त्याच उद्देशातून आम्ही तिन्ही युवांनी आणि आमच्या संचालक मंडळांनी या क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे.
सर, आम्ही आपल्या संचालक मंडळाबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत, तर आपल्या संचालक मंडळाबद्दल माहिती द्या.
आपल्या पतसंस्थेचे संचालक मंडळ हे शिक्षित आहेच आहेत, सोबत सर्वांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. आम्ही या पतसंस्थेला सुरू करण्याकरता जवळपास 12 लोक एकत्र आलो आणि 12 लोकांचं आमचं संचालक मंडळ आहे. नियमाप्रमाणे 11 लोकांचं राहते, परंतु आम्ही एक आमचे सहकारी आहेत त्यांना सल्लागार संचालक म्हणून घेतलेला आहे. आणि सर्व आपापल्या क्षेत्रात वेगवेगळ्या क्षेत्राचे लोक आहोत आम्ही. कोणी फॉरेस्टमध्ये आहे, कोणी कोणत्या बिझनेसमध्ये आहे, कोणी प्रॉपर्टीच्या बिझनेसमध्ये आहे. आणि हे सर्व आम्ही नागपूर जिल्ह्याचं जे आपलं रजिस्ट्रेशन आहे तर प्रत्येक तालुका स्तरावरती आमचे एजंट काम करून राहिलेले आहेत. आणि त्या एजंटसोबत सोबतच प्रत्येक तालुक्यामध्ये व तालुक्यातल्या एक नगर परिषदच्या गावामध्ये आपण आपल्या शाखा तयार करणार आहोत येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षामध्ये. आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळत आहे लोकांचा. लोक झपाट्यानं आमच्याकडे येऊन आपले सभासद नोंदणी करत आहेत, FD ठेवत आहेत, RDचे खाते खोलत आहेत, आपल्या सेविंगचे खाते सुरू करत आहेत आणि जे खूप चांगलं सहकार्य लाभत आहे आणि चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. याबद्दल तर म्हणजे आम्ही नवीन असून बी आमच्यावरती खूप मोठा विश्वास आहे.
कर्ज सुविधाबाबत आपल्या बँकेमध्ये काय सोयी आहे?
सर्वात आधी ज्या कुणालाही कर्जाची आवश्यकता आहे त्यांना सोसायटीचा सदस्य असणे प्राथमिकरित्या गरजेचं आहे. तसेच सोसायटीमध्ये वैयक्तिक कर्ज 50,000 ते 75,000 रुपयापर्यंत, LIC तारण कर्ज, संपत्ती तारण कर्ज, मुदती ठेवीवर 80% अर्ध्या तासात लोनची व्यवस्था, तसेच वाहन तारण कर्ज, घरबांधणीकरता कर्ज, सोने तारण कर्ज व सर्व प्रकारच्या ठेवींवर 80% कर्ज फक्त 10 मिनिटात मिळण्याची व्यवस्था आहे.
सर, आपल्या सोसायटीचे वैशिष्ट्य काय आहे?
अनुभवी संचालक मंडळ, संपूर्ण कार्यालय संगणीकृत, अनुभवी व तज्ज्ञ कर्मचारी वर्ग, ग्राहकांप्रती सहकार्याची भावना, अंतर्गत लेखापरीक्षकाची व्यवस्था, संचालक मंडळाचे पूर्णपणे नियंत्रण, ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवी ठेवण्याकरिता घरपोच सेवा, इतर संस्थांच्या तुलनेत ठेवीवर जास्त व्याजदर, सामाजिक हित जोपासून सभासदांच्या ठेवीदारांचे जीवनमान उंचवणारी पहिली पतसंस्था new Maharashtra credit cooperative society, Nagpur जिल्हा मर्यादित.